सन्मानाचा दरवाजा एवढा लहान असतो, जिथे थोडे झुकल्याशिवाय प्रवेश नसतो. स्वाभिमान विकून मोठे होण्यापेक्षा अभिमान बाळगून लहान राहिलेले कधीही चांगलं. मन इतकं दुःखी का होतं त्यांच्यासाठी, ज्यांच्यासाठी आपलं असणं किंवा नसणं काहीच इम्पॉर्टंट नसतं. परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण जगायचं कसं हे आणि कोणाशी वागायचं कसं हे परिस्थितीशिवाय दुसरं कोणी शिकवू शकत नाही. गोष्टी मनात साठवून ठेवण्यापेक्षा त्यावेळीच बोलून मोकळं झालेलं केव्हाही चांगलं, कारण फुटलेल्या धरणाचं संकट हे दरवाजे उघडल्यावर येणाऱ्या पुरापेक्षा जास्त धोकादायक असतात. प्रत्येकाशी प्रेमानेच वागले पाहिजे. जे तुमच्याशी वाईट वागतात त्यांच्याशीही प्रेमानेच वागले पाहिजे. ते चांगले आहेत म्हणून नाही, तर तुम्ही चांगले आहात म्हणून. एखादी व्यक्ती जर स्वतःहून म्हणत असेल माझं चुकलं, तर मोठ्या मनाने माफ करावं, कारण माफी मागणाऱ्यापेक्षा माफ करणारा मोठा असतो. काय करायचं ते स्वतःच्या दमावरच करायला लागतं, कारण स्वतःची सावली निर्माण करायला स्वतःलाच उन्हात उभं राहावं लागतं. जे घडतं ते चांगल्यासाठीच, फरक फक्त एवढाच असतो की ते कधी आपल्या चांगल्यासाठी असतं तर कधी दुसऱ्याच्या चांगल्यासाठी असतं. अश्रू कितीही प्रामाणिक असले तरी भूतकाळ परत आणण्याची ताकद त्यांच्यात नसते. आजपर्यंत भरपूर विश्वास तुटले, पण विश्वास ठेवण्याची सवय नाही सुटली. आयुष्यात काही जण आपल्यासाठी खूप स्पेशल असतात आणि त्यांच्यासोबत घालवलेले क्षण आपोआप स्पेशल बनून जातात. शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चप्पलला कधी नाव ठेवायची नाही, कारण भाकरी आज शिळी आहे, तिनं काल आपलं पोट भरलं आणि चप्पल आज तुटली, तिने काल आपल्याला आधार दिला होता. काही लोकांसोबत जुन्या आठवणी शेअर करता करता आपल्या त्यांच्यासोबत नवीन आठवणी बनत जातात आणि त्या आठवणीसोबत एक नवीन प्रेमळ नातं बनतं. आपल्या पायांचा उपयोग पुढे जाण्यासाठी करा, दुसऱ्याच्या कामात टांग अडवण्यासाठी नको. तुटलेल्या नात्यांचा विचार मनातून काढून टाका, कारण मेलेल्या फुलाला पाणी देऊन काहीही फायदा होत नसतो. ऐकून घेतल्याने खूप काही बोलता येते आणि बोलतच राहिल्याने ऐकायचं राहून जाते. एखाद्यावर आरोप लावण्याआधी त्याचे पूर्ण बोलणे ऐकून घ्या. नाती तुटण्यापासून वाचतील आणि गैरसमज दूर होतील.
नेहमीच शब्द पुरेसे नसतात कुणाला भावना पोहोचण्यासाठी. कधी कधी तुमचं गप्प राहणं देखील समोरच्याला खूप काही सांगून जातं. कोणताही विचार आकाशातून पडत नाही, त्याचं नातं जीवनाशी असतं, स्वतःच्या आयुष्याशी, ज्याने प्रखर सामना दिला आहे प्रत्येक क्षणाशी, ज्याने कष्ट आणि अश्रूंनी नातं जोडलेले आहे, अशा प्रामाणिक माणसाचा साधा उद्गारसुद्धा वेदवाक्यासारखा असतो. आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला ठाऊक नसते. पुढची परीक्षा कोणती याची कल्पना नसते आणि कॉपी करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिका वेगळी असते.